Hi friends, good morning. कसे आहात सगळे? I hope की सगळे मस्त आणि मजेतच असणार आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचं मी गुरुवारचं माझं daily routine कसं असतं तर ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. तर आज गुरुवार होता, मग म्हटलं चला लवकर देवपूजा करून घेतली आणि देवपूजा झाल्यानंतर मी स्वामी चरित्र सारामृतचे तीन अध्याय पण वाचून घेतलेले आहे. मग तीन अध्याय वाचल्यानंतर म्हटलं रोज तसे तर मी रोजच वाचते, पण काही वेळा जर माझं ते अध्याय वाचायचं नाही जमलं तर मग ते राहून जाता, पण मग मी गुरुवारी वाचूनच घेते काहीही करून वेळेत वेळ काढून. मग म्हटलं चला आता अध्याय पण वाचले, देवपूजा पण झाली आणि एका साईडला दूध गरम करायला ठेवून दिलेलं आहे मी. आणि मग आई पप्पा पण आज गावाला गेले, मग काही आज स्वयंपाक नव्हता, फक्त मिस्टर आणि मीच होती. तर मग मिस्टरांचा पण गुरुवार होता, तर मग म्हटलं मला एकटीसाठी काय करावं, तर चला मी पण साबुदाणाच खाऊन घेईन म्हटलं. तर मग मी माझ्यासाठी आणि मिस्टरांसाठी पण साबुदाणाच करणार आहे. तर म्हटलं आता एका साईडला चहा पण ठेवून देते आणि एका साईडला दूध गरम करायला ठेवून देते. म्हणजे एका साईडला चहा पण होऊन जाईन आणि दूध पण गरम करायला ठेवलेलं आहे ते पण होऊन जाईन गरम. आणि तोपर्यंत मी तेवढ्या वेळेत दुसरं काम पण करू शकते, कारण तेवढा वेळ मला तिथं उभं राहायला नाही जमणार. आणि तेवढा वेळ जर आपण तिथं उभं राहिलो तर एक एक कामाला खूप वेळ लागेल. आणि आज आमचं पाणी पण येणार होतं, मग त्याच्यामुळे मला जरा लवकरच आवरायचं होतं, लवकर चहा पाणी वगैरे करून, कारण लवकर पाणी येऊन जातं. मग मी आता चहा आणि दूध एका साईडला ठेवून दिला, तोपर्यंत घराला झाडू मारून घेतला, ओटा पण पुसून घेतलेला आहे आणि ओटा पुसून तिथं रांगोळी वगैरे मस्त अशी काढून घेतलेली आहे. आणि मग ते काढल्यानंतर म्हटलं चला फटक्यात पाण्याचे भांडे धुवायचे. मग मी हे रांगोळी वगैरे काढते, तेवढ्यात चहा पण झाली माझी आणि दूध पण गरम झालेलं आहे. हे पा चहा झाली, दूध गरम झालं. आता पाण्याचे भांडे धुतलेले होते सकाळीच, मग माठ भरून घेते म्हटलं आधी. आणि मग माठ भरल्यानंतर स्वयंपाकासाठी जे पाणी लागतं ते पण भरून घेतलं मी. मग घरातलं पाणी भरल्यानंतर म्हटलं चला आता आधी पुढचा गॅलरी वगैरे धुवून घेऊ, झाडांना पाणी मारून देऊ, कारण की झाडांना आपण जरी देवाचा पाऊस येतो पण तिथं ते गॅलरीमध्ये वरती ठेवल्यामुळे त्यांना काही पाऊस लागत नाही देवाचा. आणि ताजं पाणी राहिलं सकाळी सकाळी तर मग त्याच्यामुळे झाडं पण चांगले असतात. म्हटलं चला आता पाणी आलेलं आहे, आधी लवकर फटक्यात झाडांना पाणी मारून देते. आणि झाडांना पाणी मारल्यानंतर मग फटकन गॅलरी पण धुवून घेते, कारण मला आज स्वामींच्या मंदिरात पण जायचं होतं सकाळीच. तर म्हटलं चल फटाफट आवरून घेते हे. आता मिस्टर माझे महादेवाच्या मंदिरात गेले ते, मग ते येतात तोपर्यंत मला आवरायला लावलं होतं. म्हटलं चला आता मी तोपर्यंत आवरून घेते. आता मग पुढची गॅलरी धुवून घेते म्हटलं, कारण कितीही म्हटलं ही पावसाची किंवा ही थोडीफार धूर येतेच, मग गॅलरी ही पूर्ण खराब होऊन गेलेली राहते आणि जोपर्यंत धुत नाही तोपर्यंत ती काही स्वच्छ दिसत नाही.
आणि स्वच्छ दिसली तरच आपल्या मनाला पण चांगलं वाटतं. घर असो अंगण असो हे नेहमी स्वच्छ ठेवलं पाहिजे ना आपण, कारण जोपर्यंत आपलं अंगण स्वच्छ राहत नाही तोपर्यंत घर स्वच्छ असूच शकत नाही. आणि कधीही अंगण जर स्वच्छ राहिलं तर ती आपोआप आपल्या घरात लक्ष्मी येत असते, म्हणून अंगण हे नेहमी स्वच्छ ठेवायचं. तर आज आमचं पाणी आलं होतं तर मी आता अंगणाला पाणी मारते. मग आमच्या बाजूच्या सपनाताई आहे त्या त्यांची गाडी धुत होते, तर त्यांना पण पाणी आलं होतं तर त्यांनी विचार केला असेल की चला मिस्टरांची गाडी धुवून टाकू, तर ते त्यांची गाडी धुतली त्यांनी. आता माझं पाणी वगैरे मारलं गेलं, म्हटलं चला अजून मिस्टरांना यायला वेळ आहे तोपर्यंत आपण किचन तरी साफ करून घेऊया, कारण आज काही स्वयंपाक नव्हता, नुसते साबुदाणेच करायचे होते. आणि मग मिस्टर येतो दुपारी येणार होते जेवणासाठी फराळ करायला, मग म्हटलं दुपारी येतील, मग आतापासून साबुदाणा केलेला गारून जाईल पूर्ण, त्याच्यासाठी मी आधी किचन साफ करून घेतलेला आहे. मग किचन साफ करून मग मला मंदिरात जायचं आहे, मग बाकीचे कामं मी तिथून आल्यावर करणार आहे. मग चला आता किचन साफ करून घेते म्हटलं. आता किचन साफ केला गेलेला आहे माझा. आता मी चालली स्वामींच्या मंदिरात. आली मी आता स्वामींच्या मंदिरात. या मंदिरात आल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतं आणि महाराजांच्या मंदिरात आल्यानंतर तर मला एवढं प्रसन्न वाटतं की मी सगळं दुःख विसरून जाते, कारण स्वामींना सगळ्या चिंता ह्या आपोआप आपल्या माहिती असतात आणि ते आपले दुःख पण दूर करत असतात. म्हणून म्हणतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता मी स्वामींच्या मंदिरात आली तर तिथं हे औदुंबरचं झाड आहे खूप आणि सुंदर असं महाराजांचं मंदिर आहे. तिथं आल्यानंतर खूप प्रसन्न वाटलं. आता घरी आल्यावर मी कपडे भिजू घातले, म्हटलं चला तोपर्यंत आता हे घरातली जी किरकोळ काम आहे हॉलची थोडंफार फ्रेश करा, थोडंफार साफसफाई करून घेऊ म्हटलं हॉलची. तर म्हटलं चला आता हॉलची पण थोडीफार साफसफाई जी आहे आपली ती करून घेऊया. मग हॉलची साफसफाई झाल्यानंतर मग फटक्यात मी कपडे धुवून टाकते आणि मग कपडे टाकून देते, कारण खूप असा वेळ होऊन जातो आणि मग वेळ झाल्यानंतर दुपारी कामाला पण चित्त लागत नाही. मग मी आता हॉलची साफसफाई माझी झाली आहे, खिडकी पण वगैरे पुसलं गेलेलं आहे आणि आता माझे कपडे पण भिजत भिजलेले होते ते भिजले असतील. आता मी हे एवढं साफ झाले की लगेच कपडे धुवून घेते आणि कपडे टाकते. आता माझे कपडे हे धुतले गेलेले आहे आणि कपडे मी हे टाकते आता. मग कपडे टाकल्यानंतर मला घर पुसायचं आहे. मग आता कपडे टाकले गेले, आता फटक्यात घर पुसून घेऊ म्हटलं. मग मिस्टर आले का फक्त गरम गरम साबुदाणा करायचं राहील. आता घर पुसलं गेलं आहे माझं, आता मी साबुदाणा करते. त्याच्यासाठी कढईमध्ये एक पळी तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरं टाकलं, मिरच्या टाकल्या आणि मग नंतर बटाटे टाकले आणि त्यांच्या त्याच्यानंतर मग याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा नमक टाकून याला ताट झाकून द्यायचा एक आणि थोडा वेळ याला वाफू द्यायचं. आणि मग ते वाफल्यानंतर वाफल्यानंतर मग त्याला काढून घ्यायचं झाकण आणि ते काढल्यानंतर मग त्याच्यामध्ये साबुदाणे, शेंगदाण्याचं कूट आणि नमक टाकायचं. तर चला फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ?